yawal येथील तहसील कार्यालयाच्या वतीने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज बांधवांना ओबीसीचे कुणबी जात प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. yawal तालुक्यातील पश्चिम भागासाठी सोमवारी विशेष शिबिराचे आयोजन करीत प्राथमिक स्वरूपात 10 लाभार्थ्यांना दुपारी 2 वाजता कुणबी जात प्रमाणपत्र जलद गतीने देण्यात आले व नियमित अर्जदारांना तातडीने प्रमाणपत्र दिले जाईल असे तहसील कार्यालयाकडून जाहीर करण्यात आले आहे. मराठा समाज बांधवांना आरक्षण जाहीर करण्यात आले आहे व या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या सूचनेवरून तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयात सोमवारी विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात तालुक्यातील पश्चिम भागातील डांभुर्णी, kingaon, नायगाव, डोणगाव या गावातील 10 लाभार्थ्यांना त्यांच्याकडून अर्ज स्वीकृती करून घेत ओबीसीचे कुणबी जात प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. जलद गतीने सदर कारवाई करण्यात आली असून याकरिता निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार रशीद तळवी, निशा चौहान, सुयोग पाटील, लियाकत तळवी, मनोहर झोपे, सुदाम नागरे, शेख युनुस आदींनी परिश्रम घेतले. तहसीलदारांच्या दालनात सर्व लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र वितरण करण्यात आले आहे. तर जलद गतीने कुणबी जात प्रमाणपत्र दिले जात आहे व आगामी काळात अर्जदारांना तातडीने जात प्रमाणपत्र मिळतील असे तहसील कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.